नमस्कार मंडळी, तर बऱ्याचदा लहानांना किंवा मोठ्यांना फ्लॉवर खायला आवडत नाही, पण आज आपण फ्लॉवरचा असा काही पदार्थ बनवतोय की घरात सगळेच अगदी आवडीने खातील. हा पदार्थ तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा नाश्त्यामध्ये खाऊ शकता, चवीला एकदम जबरदस्त. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यासाठी पोहे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर पोहे आपले 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालायचं आहे. तर इथे मी पोहे बुडेल एवढं पाणी घातलेलं आहे. आता हे पोहे आपल्याला भिजण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवायचे आहेत. त्यानंतर मध्यम आकाराचा फ्लॉवरचा गड्डा मी अशा मोठ्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे, हे बघा. त्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलाय. तर सर्वात अगोदर आपण हा फ्लॉवर भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा तूप घालतीये. तूप घालून झालं की यामध्ये आपण हा फ्लॉवर घालूया. त्यानंतर हा फ्लॉवर आपल्याला तुपावरती छान असे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा फ्लॉवर सगळ्या बाजूने छान असा डाग पडेपर्यंत भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे तुम्ही बघू शकता आपले पोहे देखील छान असे भिजलेले आहेत, हे बघा. आता चमच्याच्या साहाय्याने हे पोहे आपल्याला चांगले मॅश करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मॅश करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले पोहे छान असे मॅश करून झालेले आहेत, हे बघा. आता भाजलेला फ्लॉवर यामध्ये आपल्याला किसून घालायचा आहे. तर इथे आपला फ्लॉवर देखील थंड झालेला आहे. आपण आता हा किसून घेऊया. तर इथे आपला सगळा फ्लॉवर छान असा किसून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे.
त्यानंतर एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर एक चमचा लसूण घातलेला हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. त्यानंतर एक चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे. अर्धा चमचा जिरे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचं सरसरीत मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर इथे आपलं हे सरसरीत मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं सरसरीत मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आज आपण फ्लावरचे ghavan बनवतोय. मिश्रण आपलं तयार आहे, ghavan बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. तर सर्वात अगोदर आपण पॅनला तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेल आपलं चांगलं गरम झालं की 2 पळी मिश्रण यावर घालायचंय. आता हे घातलेलं मिश्रण आपल्याला हाताच्या साहाय्याने चांगलं पसरवून घ्यायचंय. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या बाजूने छान असं पसरवून घेऊया. तर इथे आपलं हे ghavan सगळ्या बाजूने छान असं पसरवून झालं की गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि 2 मिनिटांसाठी यावर आपल्याला झाकण ठेवायचंय. 2 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर तुम्ही बघू शकताय घावनची वरची बाजू सुकलेली आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. त्यानंतर हे ghavan आपण पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे ghavan मस्त असं सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. आता खालची बाजू देखील आपल्याला मस्त अशी सोनेरी रंगावरती भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे ghavan आलटी पलटी करत दोन्ही बाजूने सोनेरी रंगावर खरपूस भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळी ghavan बनवून घेऊया.
तर इथे आपले फ्लॉवरचे ghavan बनवून तयार झालेले आहेत. आता हे ghavan तुम्ही असेच खाऊ शकता, कारण आपण यामध्ये भरपूर मसाले घातलेले आहेत किंवा टोमॅटो सॉस किंवा मिरचीचा ठेचा यासोबत खाल्ले तरी सुद्धा खूप छान लागतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.